श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्री स्वामीचरणी इच्छा. मी सुमन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे ज्यामुळे एखाद्याच्या आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक हित होईल ती आहे सेवा. सेवा सेवकाला जे पुण्यफळ मिळते ते मोठ्या मोठ्या तपस्वींना, यती योगीदानही मिळत नाही. सेवकाला जे मिळेल त्याचे वर्णन करता येत नाही, परंतु सेवकाने प्रामाणिकपणे सेवा करावी, दिखावटी सेवा करू नये. सेवकाला कोणत्याही पदाची गरज नसते. खऱ्या सेवकाच्या मागे पुढे सर्व प्रकारची पदे घिरट्या घालतात. कोणी म्हणेल मी मोठे पद घेऊन सेवा करू इच्छितो, तर ही अगदी चुकीची गोष्ट आहे. सेवेत जो अधिकाराची इच्छा बाळगतो तो वासवान होऊन जगाचा मोही होतो, परंतु जो सेवेत अहंकार मिटून इतरांचे कल्याण व तन मन विचाराने इतरांचे मंगल इच्छितो आणि मान मिळो वा अपमान त्याची पर्वा करत नाही, त्या सेवेकऱ्याची सेवा गुरुपुढे रुजू होते. काळजी सोडा व नारायणाला आठवा. दुःखाचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे काळजी. जे आधी झालं त्याची काळजी, जे अजून व्हायचे आहे त्याची काळजी. काळजी कमी करण्याचा रामबाण उपाय म्हणजे आजपासून काळजी करायची सोडायची, अजिबात सोडून द्यायची. जेवढा वेळ भगवंताच्या स्मरणात किंवा आपल्या आवडत्या कामात घालवावा. आपल्यापेक्षा दुःखी माणसाकडे पाहावे, असेल तर असू दे, नसेल तर नसू दे, अशी वृत्ती असावी. काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे होय. कर्माचे फळ आपल्या हातात नाही हे जरी समजले तरी आपण काळजी करतोच. चिंता लागणे स्वाभाविक आहे, ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे. आपली चिंता का सुटत नाही या प्रश्नाचे सोपे उत्तर म्हणजे तिने आपल्याला धरण्याच्या ऐवजी आपल्याला तिला घट्ट धरून ठेवले आहे. तिला सोडायचं तर आजच जाईल, नाही तर कधीच जाणार नाही. आपली चिंता जितका वेळ चिंतेत गेला तेवढा वाया गेला असे समजावे. काळजी पैशामुळे वाटत असेल तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? आयुष्य जगण्यासाठी आवश्यक तेवढे सर्व प्राणीमात्रांना भगवंत जरूर उपलब्ध करून देतो. लक्ष्मीची पूजा करण्याआधी नारायणाची आठवण करावी म्हणजे काळजीचे कारण उरणारच नाही.
कोण म्हणतं स्वामी माया करत नाही, स्वामी सुतासम त्यांना कोणी भेटले नाही. कोण म्हटलं हो स्वामी कृपा करत नाही, बाळाप्पासारखी भक्ती कुणी करत नाही. कोण म्हणतं हो स्वामी जेवत नाही, चोळाप्पासारखे त्या जेवू घालत नाही. कोण म्हणतं हो स्वामी धन देत नाही, बसाप्पा सम तन मन कुणी वाहत नाही. कोण म्हणतं स्वामी कधी येत नाही, आर्ततेने हाक त्यांना कुणी मारत नाही. कोण म्हणतं स्वामी दर्शन देत नाही, स्वामी सुतासम हट्ट कुणी करत नाही. कोण म्हणतं स्वामी कुणाचे तात नाही, शंकर बाबा सम बाप त्यांना म्हणत नाही. कोण म्हणतं स्वामी कधी दिसत नाही, अंतदृष्टीने त्यास कुणी पाहत नाही. कोण म्हणतं स्वामीचे अस्तित्व नाही, नाम श्रद्धेने घेतल्याशिवाय कळत नाही. शुद्ध भक्त क्षणभरासाठीही स्वामी महाराजांना विसरू शकत नाही. त्याचप्रमाणे स्वामी महाराजही आपल्या शुद्ध भक्ताला क्षणभरासाठीही विसरू शकत नाही. जसं जसं आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करत जाऊ तसं तसं आपलं मन आणि शरीर हे शुद्ध होत जातं. भक्ताविना भगवंत कोणाकडूनही कोणत्याही गोष्टीचा स्वीकार करण्यास तयार होत नाही. पण जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने भगवंताला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर भगवंत त्याचा स्वीकार करतात. प्रत्येकाने जीवनाला असे वळण लावले आहे की आपण जे जे कर्म करू, जे जे खाऊ, जे जे हवन करू, जे जे दान करू आणि जे जे तप करू ते ते सर्व स्वामी महाराजांना अर्पण करा. हिरा जेव्हा सोन्याच्या अंगठीत बसवला जातो तेव्हा तो अत्यंत सुंदर दिसतो. त्यामुळे सोन्याचे सौंदर्य वाढते आणि त्याचबरोबर हिऱ्याचेही सौंदर्य वाढते. स्वामी महाराज हे हिऱ्याप्रमाणे आहे. जेव्हा मनुष्य स्वामी सेवा करायला प्रवृत्ती होतो तेव्हा त्या जीवनाला सोन्याची शोभा येते. श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील अतिशय महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की गुरुचरित्र ह्या पाचवा वेद आहे. श्री दत्त महाराजांचे दुसरे पूर्ण अवतार श्री नृसिंह सरस्वतीच्या जनकल्याण आणि जनजागृतीच्या कार्याचे चरित्र म्हणजेच श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र पारायणमध्ये आधी व्याधी जन्मोजन्मी चेतापताप कुणाचे मन दुखवले गेले असेल तर ते कर्म हे सगळे नष्ट करण्याचे सामर्थ्य आहे. श्री गुरुचरित्राच्या वाचनाने मन पवित्र होते, आचारसंहिता सुधारते, सामाजिक मूल्ये दृढ होतात, सामाजिक स्वास्थ्य सुधारते. सद्गुरू म्हणजे काय? ते भक्तांसाठी काय करतात? गुरुभक्ती कशी असावी? कर्मनिष्ठा, गुरुनिष्ठा म्हणजे काय? सतत सत्कर्म कसा भवसागरातून सुटण्याचा मार्ग आहे? अशा कित्येक प्रश्नाचे उत्तर आपल्याला गुरुचरित्रामध्ये मिळतात. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की हा ग्रंथ स्त्री आणि पुरुष दोघे वाचू शकतात. हा ग्रंथ माता अनुसयाची पवित्रता दर्शवतो आणि श्री दत्त महाराज हे माता अनुसयाच्या बालक आहेत, त्यामुळे हा ग्रंथ स्त्रियांनी जरूर वाचावा. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.